सकाळी लवकर उठून सर्वप्रथम घरातली कामं आवरायची आणि 9 वाजता स्वयंपाक करायला सुरुवात करायचा. फक्त एक नाही तर 4 वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, 50 भाकऱ्या, 50 चपात्या, आमटी व डाळ भात इतका मोठा स्वयंपाक 3 तासांच्या कालावधीत आटपायचा. त्यानंतर हे सर्व डबे 2 कापडी पिशवीमध्ये भरायचे. पतीच्या सहाय्याने डब्यांनी भरलेल्या या जड कापडी पिशव्या आपल्या खांद्यावर घ्यायच्या आणि थेट दादरच्या रानडे रोड परिसरात पोहोचायचे. मुंबईत राहणाऱ्या अपर्णा अविनाश कीर यांचे 15 वर्षापासूनचे हे रोजचेच काम आहे. मुंबईसारख्या शहरात कष्ट करण्याव्यतिरिक्त पर्याय नाही ही म्हण अपर्णा कीर यांच्या बाबतीत अगदी लागू पडते. अपर्णा यांना 2 मुलं आहेत. व्यवसायाची सुरुवात करण्यापूर्वी त्या मुलांना बघून त्यांच्या मनात विचार आला, मुंबईत असे अनेक लहान मुलं आहेत जे फक्त शिक्षणासाठी व नोकरीसाठी आपले घर सोडून इकडे राहतात. घरापासून दूर असल्यामुळे त्यांना घरगुती जेवण मिळत नसेल. मग आपण त्यांना परवडणाऱ्या दरात घरगुती जेवणाचा एक पर्याय उपलब्ध करून देऊ शकतो. या अनुषंगाने अपर्णा यांनी व्हेज व नॉनव्हेज असे दोन्ही प्रकारच्या घरगुती जेवणाचा व्यवसाय सुरू केला.
नमस्कार, माझं नाव अपर्णा अविनाश कीर. मी मुंबईतलीच राहणारी आहे, रत्नागिरी जिल्हा आणि आम्ही कोकणातले आहोत. पावसते इथे आम्ही राहतो आणि माझा जेवणाचा व्यवसाय आहे अपर्णा पोळी भाजी केंद्र. मला 15 वर्ष झाली माझा जेवणाचा व्यवसाय आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही असतं. चपाती भाकरी पूर्ण जेवण असतं. वरण भात चपाती भाजी, नॉनव्हेजमध्ये चिकन मच्छी मटन. मी दुपारी 12:30ला येते. 12:30 ते 3 3:30 पर्यंत असते. आणि हा व्यवसाय मला पुढे आणण्यासाठी माझ्या नवऱ्याचा मला भरपूर सपोर्ट आहे. सकाळी 9 वाजल्यापासून सुरुवात होते. 9 ते 12 वाजेपर्यंत माझं जेवण रेडी होतं. आणि आम्ही येताना माझे मिस्टर असतात बरोबर. भाज्यामध्ये 4 भाज्या असतात, वरण भात, मसाले भात आणि नॉनव्हेजमध्ये प्रकार भरपूर असतात. जास्त करून नॉनव्हेज प्रकार जास्त जातो. माझा हा व्यवसाय 15 वर्ष झाला आहे. पण आमच्याकडे आमचे सासरे वगैरे पहिल्यापासनं यांचा धंद्याचंच आमचं हे आहे. आमच्याकडे कामाला म्हणजे नोकरीला वगैरे कोणी नाही आहे. आमच्या या व्यवसायावरच आमचं सगळं चालतं, पूर्ण घर चालतं. आधी सासरे वगैरे सुरण भोपळा भाजी, आता सासूबाई कडधान्य लावतात. माझं जेवण असतं आणि माझी 2 मुलं आहेत. हा व्यवसाय सुरू करण्याच्या मागे माझा असा हेतू आहे की जी मुलं मुली बाहेरनं येतात शिकायला, त्या लोकांना पण म्हणजे कसं हॉटेलमध्ये वगैरे परवडत नाही. हे घरगुती जेवण कसं आमचं एवढं महाग नसतं हॉटेलसारखं. आणि त्या लोकांना पण कसं ती लोकं पण येतात, घेतात. त्या लोकांसाठी घरगुती जेवण मिळावं हीच माझी इच्छा होती, म्हणून मी हा व्यवसाय चालू केला.
दादरमध्ये अनेक ग्राहक अपर्णा यांची वाट पाहत असतात. स्वस्त दर आणि उत्तम चव असल्यानं अपर्णा यांनी तयार केलेलं जेवण आम्ही नेहमी खातो, अशी प्रतिक्रिया ग्राहकांनी व्यक्त केली आहे. माझ्या कष्टामुळे भुकेल्यांचं पोट भरतं आणि मला चार पैसेही मिळतात, असे अपर्णा कीर यांनी सांगितले आहे. लतिका अमोल, local 18, Mumbai.